नमस्कार, RJ V non V चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत इथे सुक्का मसाला. हा मसाला कुठल्याही भाजीला तुम्ही वापरू शकता, जसं की दोडकं, गिलकं, वांगं, भेंडी, मटकी, कारले, तुम्ही कुठल्याही भाजीला अगदी सहज वापरू शकता. तर इथे मी एक पळी तेल घेतलं आहे, एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, त्याला व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायचं आहे. एक वाटी शेंगदाणे, त्याला पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत एक वाटी धने, अर्धा वाटी जिरे, अर्धा वाटी कराळं आणि अर्धा वाटी बडीसोप. हे सर्व व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. कराळं जर टाकलं तर त्याने भाजीची चव खूपच छान येते, तर ते तुम्ही नक्की टाका. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी लसण टाकायचं आहे. हे सगळं छान फ्राय झालं की गार झाल्यावर त्याचा मिक्सरच्या भांड्यात आपण त्याला काढून घेऊया. त्यात टाकूया एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा हळद आणि पाऊण वाटी लाल तिखट, म्हणजे एक वाटीला थोडंसं कमी, आणि 3 चमचे मीठ टाकणार आहोत आपण इथं. याचं छान पेस्ट पावडर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे झालं पाहिजे. हे सर्व मी एका भांड्यात काढून घेते. ते थोडंसं गार पण होतं, खूपच गरम होतं तो मसाला नंतर, आणि गार झाल्यावरच त्याला आपण डब्यात भरून ठेवूया. सकाळच्या डब्याला खूपच घाई होते बनवायला. तर हा मसाला जर तुम्ही करून ठेवला आणि फ्रीजमध्ये एक महिनाभर तर सहज हा मसाला टिकतो आणि झटपट भाज्या पण होतात. तर इथे मी तुम्हाला भेंडीची भाजी करून दाखवणार आहे. इथे मी कढई घेतली, त्यात टाकले तेल, मोहरी, जिरं, एक कांदा बारीक चिरलेला आणि कढीपत्ता. हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात टाकू एक टोमॅटो. व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यात टाकणार आहोत आपण मीठ. मीठ आपण मसाल्यात पण टाकलेलं आहे, म्हणून मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. आणि अशा प्रकारे मी भेंडी चिरून घेतली होती. तिला उभा कट द्यायचा आहे भेंडीला, म्हणजे त्यात मसाला पण छान मुरतो. आणि हळद टाकली थोडीशी, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भेंडी फ्राय झाली आपली, थोडीशी फ्राय करूनच घ्यायची तिला, कारण की मसाला जर टाकला अगोदरच तर तो मग सगळा कढईला चिटकतो. हे बघा, अशा प्रकारे मी इथं फ्राय करून घेतली भेंडी. आणि आता आपण त्यात टाकणार आहोत मसाला. तर मी इथं 4 चमचे मसाला टाकला आहे.
4 चमचे भरपूर होतो, अर्धा किलो भेंडी आहे ही. आणि याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एक 5 ते 10 मिनिटे आपण याच्यावर झाकण ठेवूया. हे बघा, खूपच छान सुगंध पण येतो आणि भेंडी तर खूपच छान झाली होती. तर तुम्हाला कशी वाटते भेंडी कमेंट करून नक्की सांगा. आणि हा मसाला तुम्ही घरात करूनच ठेवा, खूपच छान भाजी होते. आणि तुम्हाला अगदी सहज डब्याला भाजी करता येते. कुठल्याही सुक्या भाज्या तुम्ही सहज करू शकता. हे बघा, खूपच छान टेस्ट लागते. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि एकदा तुम्ही ट्राय करून.